Man maharashtra, आवाज मराठी अस्मितेचा.
नमस्कार, मन महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. बऱ्याच दिवसाच्या प्रदीर्घ ब्रेकनंतर आजचा माझा हा व्हिडिओ काही तांत्रिक कारणामुळे आणि तब्येतीच्या कारणामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो, परंतु आज काहीतरी नवीन बनवावं असं मला वाटलं आणि म्हणून आजचा हा आमचा व्हिडिओ. संपूर्ण देशभरात पावसाचं थैमान सुरू आहे. शेतकरी आणि कष्टकऱ्यांवरती आसमानी संकट कोसळलं आहे. या आसमानी संकटाचा सामना इथल्या शेतकरी करतोय आणि त्यांच्या वेदना, त्यांचं दुःख मी बाळासाहेब शिंपी हे माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा, तुम्हाला माझी ही कविता कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमच्या मन महाराष्ट्र चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी आमचं मन महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण ऐकूया माझी ही कविता. कवितेचं नाव आहे कोसळलं आभाळ. कोसळलं आभाळ बांध फुटलं, वाहिलं पीक सार शेत वाहिलं, पुरामंदी सपान तेही भिजलं, वादळाच थैमान डोळा पूर दाटलं, रुजवलं बी भुईत त्याच उगवलं रोप, तोंडी आला घास त्यात निसर्गाचा कोप, होत नव्हतं गेलं सार पुराचं पाणी मातलं, कोसळलं आभाळ बांध फुटलं, उडालं छत कोसळली भीत, निखळला खांब घर गेलं पावसात, मनामध्ये भरे भीती धस काळजात, उसवल जीन जीवाला आधाराची आस, कसा धरू धीर मनाचं अवसान सुटलं, कोसळलं आभाळ बांध फुटलं, सावकाराचं देण डोही कसं फेडू हेरून, हाती नाही पैसा अडका नाही सोन नान, होत्याच नव्हतं झालं जीव ठेवायचा का गहाण, नको बघू देवा अंत आता तूच दे रे जीवनदान, खचून गेलं मन परी अजून नाही धीर सांडलं, गातो कवन बाळा शिंपी त्यान दुःख कष्टकऱ्यांचं मांडलं, कोसळलं आभाळ बांध फुटलं, वाहिलं पीक सार शेत वाहिलं, कोसळलं आभाळ बांध फुटलं, वाहिलं पीक सार शेत वाहिलं, कोसळलं आभाळ बांध फुटलं, वाहिलं पीक सार शेत वाहिलं. तर मित्रांनो, माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा.
आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.